24. तर आज आपल्या इथे बिदर कर्नाटकवरून काय एक आपल्याकडे शेतकरी आले, त्यांच्याकडून आज ते इथं आले, त्यांनी काय पाहिले ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपली ओळख सांगा.
नमस्कार. ज्ञानेश्वर काळे, गाव नंद्याळ, तालुका औराद, जिल्हा बिदर.
बिदर. आज आपण एवढ्या इथं कशासाठी आला होता?
आंबे रोप लागवडी करायसाठी आले होते सर. पेरू आंब्या लागवडी करायचं आहे आमचं.
बरं, यांना पेरोची आणि आंब्याची लागवड करायची होती. इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टी बघायला मिळाल्या किंवा शिकायला मिळाल्या?
आंब्याचे रोप बघले सर, पेरूचे रोप बघले, पेरू कसं लागवडी करावी, आंबे कसे लागवडी करावी, नियोजन कसं करावे, छाटणी कशी करावी, खत, पाण्याचं व्यवस्थापन सगळं माहिती भेटलं सर आम्हाला.
भेटलं.
हा.
आंब्या या प्लॉटवर गेल्यानंतर तुम्हाला छाटणीची, लागवडीची, अंतराची, खाली मल्चिंग केल्याची माहिती भेटली.
भेटलं सर. हा. हा.
आता तुम्हाला छाटणीच्या गोष्टी आहेत मिळाल्या का?
हा सर, मिळालं.
त्यानंतर तुम्हाला आपण छाटणी रोपासोबत जे लागते ती ट्रीटमेंट, ती ट्रीटमेंट तुम्हाला आपण दिली.
दिले दिले.
फवारणी असेल किंवा ड्रिंचिंग असेल तर तुम्ही इथं आल्यानंतर समाधान आहात का?
समाधान आहोत सर. हा.
तुम्हाला रोप व्यवस्थित व्यवस्थित वाटले?
व्यवस्थित वाटलं सर.
मार्गदर्शन चांगलं वाटलं?
वाटलं, हा.
धन्यवाद.